आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या या पवित्र दिवशी नाग किंवा सर्प म्हणजे हे त्या ठिकाणी शेतकऱ्याचे मित्र आहेत, पण माणसाने सर्पाला आपला शत्रू समजलेला आहे आणि माणूस म्हणजे सर्पाला त्या ठिकाणी आपला शत्रू समजतो आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. परंतु आमचे सारथी दत्तात्रय बाहेकर हे सर्पमित्र असल्यामुळे आमच्या परिसरातील जेवढे काही सर्प वगैरे निघतात कुठेही, तर आम्ही त्याला न मारू देता दत्तात्रय बाहेकर हे त्याला धरून पुन्हा जंगलामध्ये व्यवस्थित सोडून देतात. कोणत्याही जातीचा सर्प असेल त्याला मानत नाही. आणि म्हणून आज नागपंचमीला त्यांनी हा तस्कर नावाचा सर्प इथं धरून आणलेला आहे आश्रमामध्ये आणि तो आश्रमात आणून नागपंचमीच्या दिवशी खरोखर शेतकऱ्यांनी त्याची पूजा करायला पाहिजे, कारण सर्प किंवा नाग ही देवता आहे. तो सर्प म्हणजे शत्रू नाही आपली, देवता कधी शत्रू नाही होऊ शकत. आणि म्हणून या पवित्र देवतेचे आज नागपंचमीच्या दिवशी आपल्या संस्कृतीने आपल्या हिंदू धर्मामध्ये नागदेवता म्हणून आपण त्याची पूजा करतो आणि सदैव शेतकऱ्याचा मित्र आपल्या पिकावरती असणारी जी शत्रू किडी आहे त्या किडीचा नाश करून आपल्या पिकाचं पोषण करणारे आणि सदैव आपल्या शेतीमध्ये एक संरक्षक रक्षक नावाने राहणारे ही नागजाती ही सर्पजाती आहे. म्हणून नेहमी सदैव सर्पाचा आपण माणसाने आदर करायला पाहिजे. त्यांना पाहिल्यानंतर त्यांना मारायला नको. ते कधी कोणाला स्वतःहून डसत नाही. आपण जर त्याला काही इजा केली तरच ते प्रयत्न करतात, तेही त्याच्या संरक्षणासाठी. आणि म्हणून अशा प्रकारचा सर्पाचा आपण सदैव आदर करावा. आज नागपंचमीच्या दिवशी हा तस्कर नावाचा सर्प इथे सर्पमित्र दत्तात्रय बाहेकर यांनी आमच्यासमोर आणलेला आहे. आणि या निमित्ताने मी आज सर्व शेतकरी बांधवांना, समाजाला सर्पाच्या विषयी दोन शब्द बोललो आणि दोन शब्द येथे थांबवतो. धन्यवाद.